नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana YouTube चॅनलमध्ये. सध्या आपल्या अहिल्यानगर पाईपलाईन रोड कोहिनूर मंगल कार्यालय येथे दोन दिवसांचे वेगवेगळ्या वस्तूंचे प्रदर्शन सुरू आहे. एकोणीस जुलै ते वीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजेच दोन दिवसांचे हे स्टॉल सुरू आहेत आणि या प्रदर्शनाची वेळ सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ पर्यंत आहे. आता लवकरच गौरी, गणपती किंवा नवरात्र सुरू होणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या डेकोरेटिव्ह वस्तू आणि हँडमेड वस्तू इथं तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा या प्रदर्शनाला तुम्ही नक्कीच भेट द्या आणि वेगवेगळ्या वस्तू खरेदी करण्याचा आनंद लुटा. आपल्या Kallakalpana चॅनलवर नेहमीच एक अशी कमेंट असते की मी समजा वेगवेगळ्या पर्स बनवते किंवा काही तुम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट बनवतात, पण त्याची विक्री कशी करायची. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आयडिया मिळेल की ते वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टॉल लागलेले आहेत तर ते त्यांची विक्री कशी करतात किंवा याच्यातून तुम्हाला आणखी आयडिया मिळतील की तुम्ही घरात बसून यासारखेच तुमच्याकडे काही कला असतील तर त्यापासून तुम्ही तुमचे व्यवसाय निर्माण करू शकता किंवा वाढवू शकता.
हे सगळे मिलेट्सचे प्रकार आहेत मॅडम.
तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला यातून काही जर आयडिया सुचली तर मला कमेंट करून नक्की सांगा. वेळेअभावी मी थोड्याच स्टॉलचं काही व्हिडिओ शूटिंग करू शकले आहे, तरी संपूर्ण व्हिडिओचा आनंद घ्या आणि छान छान कमेंट करा.
प्राइस काय आहे? अ, हा एकशे सत्तर रुपयाला अ, पाच पीस मिळतात.
काय काय गुळ गुळ प्युअर सेंद्रिय गुळ आहे हे बा.
हे विड्याचं पान आहे, हे आंब्याचं पान आहे, याचे अ, एकशे पन्नास रुपयाला पाच पीस मिळतात.
आणि गाईचं तूप वापरतो आपण याच्यात. मैदा एक ग्रॅम पण नाही, साखर पण एक ग्रॅम नाही.
अ, हे जास्वंदीचे दोन कलर आहे, साठ रुपयाला एक फूल मिळतं.
ओट्स आहे प्रत्येक याच्यात.
अ, हे गुलाबाचं फूल पण साठ रुपयाला एक आहे.
तीन व्हरायटी आहेत, ज्वारी आहे, गहू आहे, नाचणी नाचणीचा आहे.
अ, त्याच्यानंतर अ, हे केळीचं पान आहे.
एकशे वीस रुपये पाव.
अ, हे याच्यावरती तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवायला ताट ठेवू शकता आणि अ, हे तुम्हाला दोनशे पन्नासला मिळतं.
आणि कोणत्या मटेरियलचं काय
फॅब्रिक आहे
देऊ तुला?
वॉशेबल आहे?
पूर्ण, हे बघा वॉशेबल आहे, अगदी असं होतं पूर्ण.
हम्म.
तुम्ही घडी पण घालून ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे
हो हो,
छान. हां,
तुमची घरात अ, जागा पण फार अडत नाही.
पिस्ताबाग चौकातल्या.
त्याच्यामध्ये हा एक स्क्वेअरमध्ये येतो, हा वन फिफ्टीचा आहे आणि हा एक सर्कलमध्ये येतो, हा टू फिफ्टीचा आहे.
तुमचं काही शॉप आहे की इथं नगरमध्ये?
मी पुण्या नाही मी पुण्याहून आली आहे.
पुण्यात. बरं, ऑनलाईन पण
अ, हे मी घरातून करते, पण मी ऑनलाईन सगळ्या ऑर्डर्स घेते. तुम्हाला आता गौरी गणपतीसाठी ह्यातली कुठली ज्वेलरीची, रांगोळीची ऑर्डर द्यायची असेल तुम्ही बुक करू शकता.
पिस्ताबाग चौकात, पाईपलाईन रोडला, जगदंबा साडी सेंटरच्या बाजूला.
तुम्हाला बल्कमध्ये हवी असेल तरी पण तसंही
चालेल चालेल. हे पूर्ण हँड पेंटेड ना? काय प्राइस आहे साडीची?
पंधराशे.
ऑनलाईन पण सेल करता ना?
जॅकेट्स आहे विडर्स.
हे रिव्हर्सिबल जॅकेट्स आहे, प्युअर कॉटन आहे. सो पूर्ण बारा महिने वापरू शकता. सो हे धुतल्यानंतर शिवायला जातात म्हणून ह्याला श्रिंकेज नाही आहे, कलरचा काही प्रॉब्लेम येत नाही. युनिसेक्स आहे, कोणीही वापरू शकतो.
हम्म, हम्म.
आणि सायझेस सगळे स्मॉलपासून ते फाईव्ह एक्सेलपर्यंत.
हम्म, हम्म.
मॉर्निंग वॉकला तुम्ही जेव्हा जाता, हातात मोबाईल असतो मोठ्या लोकांच्या, त्याच्याशिवाय निघत नाही कोणी बाहेर. सो तुम्ही पॉकेटमध्ये ठेवला तुमचे हात फ्री असतात.
तुम्ही जे वेअर केलंय त्याच प्रकारचं तुम्ही जे वेअर.
येस, मी हे घातलेलंच आहे. हे बोथ साईड आहे हे पण.
हो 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 हो
ह्याच्यामध्ये कॉलर पण आहे, व्ही नेक पण आहे, राऊंड नेक पण आहे.
हम्म.
सो ज्याला जसं हवं त्याला तसं अवेलेबल असतं.
काय रेंजपासून?
हजारपासून ते अकराशे, खूप जास्त रेंज नाही आहे.
ओके.
आणि कॉटन म्हटलं तर प्युअर कॉटनच मिळेल, काही नाही दुसरं त्याच्यामध्ये.
आणि ऑनलाईन वगैरे पण करता?
ऑनलाईन खूप नाही करत मी. मी व्हॉट्सअपला तुम्ही हे केलं तर मी व्हॉट्सअपच्या थ्रू देते.
तुमचा काही नंबर वगैरे, कार्ड वगैरे समजा?
हां, नंबर माझा लिहून घ्या, eight double zero seven three eight double three seven two. आणि मी पुण्याहून आहे.
साडेचारशे. राख्या पण आहेत वाटते. राखीची काय प्राइस?
राखीची शंभर.
शंभर.
हां, हे तुम्हाला परत री रियूज करता येते, पॅच म्हणून वापरू शकता.
त्या गोष्टीला पॅच म्हणून वापरू शकतो आपण. हम्म. छान आहे.
ते आहे, त्याच्यात आईस्क्रीम एक आहे, त्याच्यात कार आहे, कारमध्ये कलर्स मिळतील, आईस्क्रीममध्ये कलर मिळतील.
हम्म, हम्म. छान आहे. पुन्हा इकडं या हेअर पिन्स आहेत. यांची काय रेंज?
त्यांची दीडशे.
दीडशे. आणि हे काय रांगोळी म्हणून का का काय यूज याचा?
हे मल्टीपर्पज आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये अन्नपूर्णा ठेवू शकता, गणेश लक्ष्मीचे कॉईन्स ठेवून त्याची पूजा करू शकता, गणपतीला तुम्ही
हम्म, हम्म.
डेकोरेशनसाठी.
डेकोरेट करू शकता आतमध्ये दिवा ठेवून.
ओके. काय प्राइस याची?
ही साडेपाचशे.
साडेपाचशे. पूर्ण अस्तर वगैरे पण लावलेलं आहे छान. याची काय प्राइस? चौदाशे.
पेपर कॅनव्हास पण तो लावलेला आहे, म्हणजे काही नुकसान होणार नाही.
हो हो त्याच्यामुळे स्टिकनेस आहे त्याला.
हा बघितला, हे साडेतीनशेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तोरण पण आहे सुंदर. ह्याची काय प्राइस?
ही साडेचारशे आहे, साडेचारशे.
साईज याची काय आहे बरं साधारण?
ही साडेतीन फूट आहे, म्हणजे चा चाळीस इंच म्हणू शकतो आपण.
हे हा एक तोरणाचा प्रकार आहे.
ही तोरण आहे, पैठणीचं तोरण आहे हा. हा ॲक्च्युली एक सेट असतो ना, म्हणजे आता हा एक तुम्ही म्हटलं ना, हा काय म्हणतात त्याला, हा बॅकड्रॉप आहे.
गणपती बॅकड्रॉपसाठी.
त्याच्याबरोबर हे तोरण कवर आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला हे शेला मिळतो आणि हे एक काय म्हणतात ना, समई ठेवण्यासाठी आसन आहे आणि चोरणचं कवर आहे हे वाला, सॉरी तोरण आहे हे.
आसन वगैरे, हा. तोरण पूर्ण सेट काय प्राइस?
हा, सतराशे रुपये. हे कमलासन वेगळं आहे, त्याचे वेगळे चार्ज आहे, साडेपाचशे रुपये.
क्लिप्स है, हेअर क्लिप्स है, फ्लावर्स है, कोस्टर्स है, हेयर गजरा है बाल में लगाने के लिए.
याची काय प्राइस?
अ, इसका टू फिफ्टी एक का है और दो लेंगे तो फोर हंड्रेड में दोनों मिल.
ऑनलाईन पण करता का हे?
हाँ, ऑनलाइन है, इस पे इंस्टाग्राम पे भी है और व्हाट्सएप.
कुठलाही सेट घ्या वन फिफ्टीला.
थ्रेड वर्क आहे का हे सगळं?
हा थ्रेड वर्क आहे, हे टेराकोट आहे, हे टेराकोट आहे.
ते खूपच हे होत.
हम्म?
निसर्गाच्या जवळ जाणं खूप महत्वाचा भाग येतो आणि आता आपण विसरतोय.
जवळ जायचं. नाही, म्हणून मी थांबले. मी हे कसं मला परिचयाच्या गोष्टी म्हणून मी बघितलंय ते.
आणि बरेचसे क्लायंट आपले असे आहेत की जे आपल्याकडनं स्पेसिफिकली बोलावून अं, नातींसाठी आणि सुनांसाठी घेतात बल्कमध्ये आणि अमेरिकेत वगैरे एक्सपोर्ट करतात, कारण की आता हे सगळं संपत चाललं.